वाजपेयी, सीमा देव, माजी मुख्यमंत्री अंतुले साहेब, गानसम्राज्ञी लता दीदी, राज कपूर असे दिग्गज मंडळी केवळ रमाकांत भुवनपर्यंतच नाही तर साखरे कुटुंबियांच्या धर्माच्या शिंपल्या धर्मबिंदू कष्टाचे, कर्माच्या शिंपल्या धर्मबिंदू कष्टाचे, कालांतराने चमकतील त्यात मोती भाग्याचे, मोती भाग्याचे. धन्यवाद.
ओम सर्वांना. मी सौ दीक्षिता दीपक मालुसरे, सदस्या बूथ तुका म्हणे मना पाहिजे अंकुश नित्य नवा दिस जागृतीचा, या वचनावर विश्वास ठेवत सावधतेने पावले टाकीत विघ्नती खेचून आणणारे कर्जत खालापूरचे नंदनवन करण्याचा विडा.
असते. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची आणि दीप उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व सत्कार मूर्ती.
आज मला विशेषतः माझे सहकारी महेंद्रजी थोरवे आणि बाबूभाईंनी या कार्यक्रमासाठी बोलवलं होतं. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. मला असं वाटतं की असे हास्य क्लब हे जिल्ह्याच्या प्रत्येक शहरांमध्ये असले पाहिजे, ज्याच्यामुळं मानसिक ताण हा वयोवृद्ध लोकांचा कमी होईल आणि अशा पद्धतीची चळवळ जर आम्हाला Maharashtra मध्ये शासनामार्फत जर सुरू करता आली तर तो आमचा प्रयत्न राहील.